मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसऱ्या हप्त्याचे पैसे लवकरच जमा होणार आहेत. तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे तसेच किती पैसे जमा होणार आहेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना दिनांक 29 सप्टेंबरपासून DBTद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहेत. तसेच दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम होणार आहे. तसेच 29 सप्टेंबर 2024 रोजी DBT मार्फत पैसे जमा होणार आहेत. आता तिसऱ्या हप्त्यामध्ये कोणाला किती पैसे जमा होणार आहेत, तर आतापर्यंत ज्या महिलांना एकही हप्ता जमा झाला नाही त्यांना तीनही हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. तसेच त्यांना 4500 रुपये जमा होणार आहेत आणि ज्यांना 2 हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत त्यांना तिसरा हप्ता म्हणजेच 1500 रुपये जमा होणार आहेत आणि 29 सप्टेंबर 2024 या दिवशी तुम्हाला DBT मार्फत पैसे जमा होणार आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. धन्यवाद.